तर दहशतवाद्यांचा हा हल्ला निंदनीय आहे. काश्मीरमध्ये महाराष्ट्रातले दोनशे चौसष्ट जण अडकलेले आहेत आणि पर्यटकांना सुखरूप महाराष्ट्रात आणलं जाईल. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी हे आश्वासन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी काश्मीरमध्ये या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध त्यांनी व्यक्त केलेला, तसंच हा हल्ला निंदनीय आहे. काश्मीरमध्ये जवळपास दोनशे चौसष्ट जे महाराष्ट्रातील पर्यटक अडकून पडलेले आहेत ते आपल्या संपर्कात आहेत आणि त्यांना सुरक्षित महाराष्ट्रात आणलं जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं.
पुण्यातील जवळपास दोनशे सदुसष्ट पर्यटक अजूनही जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले आहेत. फिरायला गेलेले हे सगळे पर्यटक आहेत. नेमकी त्यांची सध्याची स्थिती काय आहे याचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सर आहेत. अ, सर, काय सध्याची सिच्युएशन आहे, अ, किती लोक आहेत आणि त्यांना आपण स्ट्रेस करू शकलोय?
दोनशे चौसष्टपेक्षा जास्त लोकांचं ट्रेसिंग आतापर्यंत झालेलं आहे. त्याची यादी जम्मू काश्मीर प्रशासनासोबत शेअर केलेली आहे आणि त्यांना परत आणण्यासाठी नियोजन जे आहे ते कोऑर्डिनेशन आमच्या सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट आणि जम्मू काश्मीर प्रशासनासोबत कंटिन्युअसली चालू आहे आणि लवकरात लवकर ते लोक सेफली आपल्या जिल्ह्यामध्ये येतील.
सर, अनेकांकडून व्हिडिओ जे आहेत ते प्रसारित केले जात आहेत. त्यांचं म्हणणं आहे की विमान सेवा मिळत नाही आहे, दोन दोन तीन तीन दिवस थांबावं लागते आणि प्राईस देखील जे आहेत त्या प्रचंड वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. अ, आपण ह्या सगळ्याशी शासकीय शासनासंदर्भात बोलणं चालू आहे.
याच्याबद्दल आम्ही जसं सांगितलं, सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट कोऑर्डिनेशन चालू आहे की कशा पद्धतीने लवकरात लवकर आपण सर्व लोकांना आपल्या जिल्ह्यामध्ये सुरक्षित आणू.
हा आकडा वाढू शकतो दोनशे सदुसष्ट.
आणि हे वाढणार आहे कारण अजूनही लोकांचे फोन येत आहेत.
आपण त्यांच्या संपर्कामध्ये आहोत, आपण त्यांच्याकडे फोन केलेले आहेत आणि ते सगळे सुखरूप आहेत.
आपल्याकडे जेवढे लोकांची आतापर्यंत न यादी आलेली आहे ते सर्व सुरक्षित आहे वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्याची यादी जी आहे ते जम्मू काश्मीर प्रशासनासोबत शेअर पण केलेली आहे, जेणेकरून ते एन्श्योर करतील की ते सुरक्षित आपल्या जिल्ह्यामध्ये परत आले पाहिजे.
सुरक्षित यांना पुण्यामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशा प्रकारचं मत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी व्यक्त केलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सचिन चंदन शिवेसह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.